पहा इथं मस्त असं छान Ganpati decoration साठी तुम्ही पाहू शकता गणपती आता जवळ आलेले आहेत आणि मस्त असं मार्केटमध्ये पाहू शकता हे ते डेकोरेशनचं साहित्य अवेलेबल झालेलं आहे. तर आपण पाहूया, विचारू याला. ये इकडं. हे कितीला आहे?
ते 3000 रुपये स्टार्टिंग.
3000. व्यवस्थित सांग. 3000 रुपये आहेत काही?
हो, 3000 आहेत, त्यात ते कमी जास्त होईल.
त्यात कमी होणार. हा हे बघा, हे जे व्हाईट दिसतंय तुम्हाला डेकोरेशनचं आणि गोल्डचं त्याला ते हे आहे, ते 3000 रुपये म्हणतोय तो, कमी होईल त्याच्यात. आणि हे पिंकचं?
हे लाईन 3000 आहे फक्त, हे हिरवं जे आहे ते.
हे अख्खी लाईन 3000. इकडे फिरव. ही अख्खी खालची लाईन 3000 ना?
हो,
आणि हा ही खालची जे लाईन आहे का 3000.
हे हिरवं जे आहे, हिरवे जे आहे हे 3500 रुपये फक्त.
वरची लाईन वर दाखवा.
वरचं जे लाल मध्ये आहे ते 5000 आहे, त्याच्या शेजारचं 4000 रुपये आहे.
हे जे रेड कलरचं आहे ते 5000 मध्ये आहे. त्याच्या पुढचं जे ग्रीन गोल मध्ये दिसतंय ते 4000 रुपयाला आहे ते.
4000 रुपये आहे. त्याच्या शेजारचं 3000 रुपये आहे. त्याच्या शेजारचं 3500 रुपये.
तर प्रत्येकाच्या वरचे जे आहे त्याचे प्रत्येकाच्या वेगवेगळ्या किमती आहेत अशा पाहू शकता.
त्यानंतर
आणि याच्याकडे आणि भरपूर असं बनवून देता येईल असं डेकोरेशनचं साहित्य वगैरे आहे. तर हे जे शॉप आहे आपले खैरे डॉक्टर जे आहेत नारायणगाव त्यांच्या समोर. हे फुलाचं कितीला जातं? इकडे दाखवा. हे कितीला आहे?
ते 300 रुपये जोडी.
जोडी म्हणजे एक 150ला. हे
ते 300 रुपये.
अच्छा, हे
हे 200 रुपये जोडी.
200 रुपयाला आहे. आणि हे
ते 100 रुपये जोडी आहे.
जोडी 100 म्हणजे 50-50 ला एक पडते. तर पहा असं खूप असं डेकोरेशनचं साहित्य आलेलं आहे. इकडे पुढे ये तू, चल बोल, किंमत सांग फक्त हे करून एवढं.
झेंडू माळ आहे 300 रुपये जोडी.
हा
त्यानंतर मोगरा माळ आहे 300 रुपये जोडी. नंतर फक्त सिंगल कलर.
तर नमस्कार, पहा छान असे डेकोरेशन अवेलेबल आहे. तर सांगतो आपल्याला त्याचे रेट वगैरे ते सगळं सांगतात.
झेंडू माळ आहे मोगऱ्यामध्ये 300 रुपये जोडी आहे. त्यानंतर मोगरा आहे कापडी फुलामध्ये, ही सुद्धा 300 रुपये जोडी आहे. सिंगलमध्ये मोगरा आहे, ती सुद्धा 200 रुपये जोडी आहे. त्यानंतर मिक्स कलर झेंडू आहे, ही 100 रुपये जोडी आहे. सिंगल कलरमध्ये भगवा आणि पिवळा झेंडू आहे, 100 रुपये जोडी आहे. त्यानंतर मोती लटकन आहे, मोती लटकन 300 रुपयेपासून आहे, 300 रुपये जोडी आहे. त्यानंतर गोंडा आहे, गोंडा लटकन आहे, ही सुद्धा 250 रुपये. त्यानंतर मिक्स कलरमध्ये गोंडा आहे, ही सुद्धा 250 रुपये आहे. त्यानंतर सिंगल कलरमध्ये पण भेटतात, ती हे सुद्धा 250 रुपये.
घंटी लटकन आहे, ही सुद्धा 250 रुपये. त्यानंतर गोल्डनमध्ये छोट्या घंटीमध्ये ही सुद्धा 300 रुपये आहे. त्यानंतर मोती लटकन आहे, गुलाबाची फुलं आहेत त्याला बारीक चिली, ही सुद्धा 250 रुपये आहे. मोती लटकन आहे, मिक्स मोती व गोंडा मिक्स आहे यात, ही सुद्धा 300 रुपये जोडी आहे. नंतर सिंगलमध्ये मोती आहे व कापडी फुलं आहेत, हे सुद्धा 300 रुपये जोडी आहे. त्यानंतर ग्रीन, रेड आणि येल्लोमध्ये गोंडा आहे, हे सुद्धा 250 रुपये जोडी आहे. त्यानंतर सिंगलमध्ये आपल्याकडे सिल्वर घंटी, गोल्डन घंटी आहे, ही वन पीस 10 रुपयाला जाते. क्वांटिटी घेतली तर कमी जास्त होऊन जाईल. त्यानंतर फरमध्ये देखील घंटी आहे, एक घंटी 20 रुपयेपासून आहे, जास्त घेतलं तर कमी जास्त होऊन जाईल.
तर मग अशा प्रकारे हे Ganpati decoration चं साहित्य वगैरे आलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंफार कमी अधिक होऊ शकतं, काय नाही. आणि इकडं पाहू शकता, हे बॅकग्राऊंड डेकोरेशनसाठी खूप छान छान असं डेकोरेशनचं साहित्य अवेलेबल आहे इथं. त्याच्या पण किमतीमध्ये थोडंफार कमी होऊ शकतं, असं काही नाही. तर पहा, या ठिकाणी तुम्ही नक्कीच भेट करा. तर हे जे शॉप आहे यांचं, तर खैरे हॉस्पिटल जे आहे नारायणगावचं, त्याच्या अपोजिट साईडला पाहू शकता इथे शॉप आहे. तर thank you.
Junnar road, शनिवार बाजाराच्या समोर, तसेच खैरे हॉस्पिटल समोर, नारायणगाव.
ओके.
कमी जास्त करून पण भेटून जाईल.
हो, कमी जास्त करून भेटेल.